नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि आजच्या स्टोरीटेलच्या एक्सक्लुझिव्ह पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या यंग अचिव्हर्सशी बोलतोय, त्यांच्या लाईफची स्टोरी समजून घेतोय, त्यांचे विचार समजून घेतोय आणि त्यांच्या भविष्याबद्दलची दिशा पण समजून घेतोय. याच सिरीजमधलं एक अत्यंत इंटरेस्टिंग नाव आज माझ्याबरोबर आहे, ते म्हणजे आमदार, उद्योजक, इंजिनियर, विचारवंत, लेखक सिद्धार्थ शिरोळे.
नमस्कार.
सिद्धार्थ, नमस्कार, तुमचं आमच्या या पॉडकास्टमध्ये स्वागत आहे. तर सिद्धार्थशी आपण वेगवेगळ्या विषयांवरती गप्पा मारणार आहोत. त्यांचं आयुष्य फार इंटरेस्टिंग आहे. आत्ता ते आमदार आहेत, पण त्याच्या आधी ते उद्योजक आहेत, तर ही सगळी जर्नी समजून घ्यायची. सिद्धार्थ जी, माझा पहिला प्रश्न असा आहे की आत्ता तुम्ही पब्लिक डोमेनमध्ये दिसताय, शिवाजीनगर पुण्यातले आमदार आहात, पण तुम्ही गेले जवळपास 3-4 दशकं काही ना काहीतरी इंटरेस्टिंग काम करताय. पुण्यातलं जे शबरी हॉटेल आहे ते तुम्ही बघत होता, तो बघताय अजूनही, तो तुमचा पूर्ण वेळ व्यवसाय आहे. त्याच्या आधी तुम्ही इंजिनियर आहात, एक पुस्तक तुम्ही लिहिलेलं आहे इंग्लिशमध्ये आणि ते उत्तम आहे. तर हा प्रवास नक्की कसा सुरू झाला आम्हाला समजून घ्यायला आवडेल.
मुळामध्ये आज मी 41 वर्षाचा आहे आणि जेव्हा मी मागे वळून पाहतो तेव्हा एवढंच मला आठवतं की 16व्या वर्षी मला माहीतच नव्हतं आयुष्यात करायचं काय.
बरोबर. बर.
तर सहसा आपण काही लोकांना माहिती असणं हेच मला असं वाटतं कधी कधी ते नशीब असतं, पण ते काय नशीब मला 16 वर्षी नव्हतं.
हम्म. हम्म.
म्हणून मला एक साधारणतः मी कोणाची तर ऐकण्याची सवय आहे, तर ज्यावेळेला आपल्याला कळत नाही तेव्हा कोणाचं तर ऐकायचं, असं एक साधा एक पॉलिसी आहे मला, ती मला पटायची.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
मग 10वीत 12वीत फक्त मला मार्क बरे पडले
अच्छा.
आणि खरंच आर्ट्स घ्यायचं, सायन्स घ्यायचं का कॉमर्स घ्यायचं हेच माहीत नव्हतं.
हम्म.
पण मार्क बरे पडल्यावरती आईने फक्त असं आई म्हणाले की सायन्स घेतले पाहिजे, मार्क चांगले पडलेत म्हणून सायन्स घेऊन टाकलं.
हम्म.
12वीत पण तसंच झालं.
बर.
12वीनंतर मार्क चांगले मिळाले, आई म्हणली इंजिनिअरिंग केलं पाहिजे.
हम्म.
खरंच मला तोपर्यंत काही कळत नव्हतं, म्हणजे ॲम्बिशन हा शब्द काय हे माहीतच नव्हतं.
हम्म.
मग ते मग तेव्हा किती 16-17 वर्षाचा असेल, म्हटलं चला आता आपण जे कळत नाही आपण ऐकत जायचं.
हो. हम्म.
इंजिनिअरिंग तसं मला खूप कठीण, म्हणजे मला ऑर्थोग्राफिक आयसोमेट्रिक हे व्हिज्युअलायझेशन असेल किंवा हे कळतच नाही, पण मात्र इंजिनिअरिंगमध्ये ॲनालिटिकल ब्रेन जो आहे तो खूप चांगला डेव्हलप झाला.
बर. राईट. हम्म. राईट.
आणि 4 वर्षामध्ये हायर सेकंड क्लासमध्ये पासआउट झालो.
हम्म.
मग मात्र एवढं कळालं होतं की आता इंजिनिअरिंग रिलेटेड काही करायचं नाही. म्हणजे माणसाला जसं जसं कळतं तर हळूहळू काय कळत नाही हे कळतं, पण कधी कधी आपल्याला काही काळानंतर काय नाही करायचं हे कळायला लागतं.
हम्म. बरोबर.
मग प्रश्न पडला काय
Sample complete. Ready to continue?